तर नमस्कार मित्रांनो, कोकणची दुनिया यूट्यूब चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर खूप खूप दिवसांनी व्हिडिओ करतो आहे. आजूबाजूचा वातावरण आता एकदम चेंज झाला आहे. पहिले बऱ्याचशा व्हिडिओ केले त्या मेमध्ये केलेल्या, पण आत्ता करतो त्या पावसाळ्यात. त्यामुळे आता बघू शकता इकडे आजूबाजूला फोड आणि बेर पण करून झाला आहे बऱ्यापैकी. आणि आजूबाजूला तिकडे बघू शकता त्या साईडला भात वगैरे लावलेला आहे, परत त्या साईडला पण लावलेला आहे भात. तर इथं आमची वलसण आहे ना, इथं वलसण आहे, तिथं पण काही भाज्या आणि मखमली वगैरे लावलेले आहेत. झेंडूची फुलं वगैरे लागतात नंतरला, तर तीच इथलीच आम्ही काढतो. असे बाजारातून विकत वगैरे काय जास्त आणत नाही. तर तुम्हाला आता ते बॅक कॅमेरा दाखवतो की इथे मखमली आणि भाजी लावलेली आहे ती. तर इथे बघू शकता मखमली लावला नाही ताईने, आणि त्या साईडला थोडीशी अशी भाजी दिसते. परत या साईडला बघायला गेलात ना तर भाजी आणि परत मध्ये मध्ये मखमली आहेत, त्या मम्मीने साईड बाय साईड इथं लावला नाहीत. आणि तिकडे समोर बघायचं झालं तर इकडे भेंड्यांची रोपं लावला नाहीत, ती बघा तिथं, इथं दिसतच असेल. हे बघा इथं समोर आहेत ना, इथं भेंड्यांची रोपं लावला नाहीत. ही आमची तुळस आहे आणि इकडे परत भेंड्यांची रोपं लावलेली आहेत, हे बघा. आणि इकडे एक मखमल आहे. तर आता आपण जरा बाहेर जाऊया. इकडे शेत आहे ते तुम्हाला दाखवतो. आजूबाजूचा परिसर कसा बदलला आहे पूर्ण आता पावसाळ्यात ते बघायचं आता आपल्याला. एकदम हिरवळ झाले बॅ त्या साईडला, ते बघा त्या साईडला एकदम हिरवळ झाले. आणि इथं आमच्या इथं नवीन पोल पण लावलेला आहे बघा, इथं आहे तो, पहिला जुना होता, आता नवीन लावलेला आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता एकदम हिरवागार झाला आहे. हे बघा भात एकदम आधी काय नव्हतं ते आलं आहे. आणि इकडं कोंबडी पण आहेत, ते बघा कोंबडा, कोंबडा बघितलाच असाल तुम्ही. हे बघा इकडं कोंबडी आहे आणि इथं कोंबड्यावरती कोको कोको करतोय. तर आहे बराच काही चेंज झाला आहे. तुम्हाला जरा आता शेत आहे ना ते बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, थोडे शॉर्ट्स दाखवतो त्याच्यानी तुम्हाला. सध्या बघायला गेलं तर ना इकडं आता सध्या पाऊस ऊन पाऊस ऊनचा खेळ चालू असतो. एकदम काय कन्सिस्टन्सली पाऊस पण नसतो, नाही तर ऊन पण नसतो, त्यामुळं जास्त काय व्हिडिओ करता येत नाही. पण आत्ता जरा ऊन पडला आहे रखरखीत संध्याकाळचा, तर आता व्हिडिओ करायला घेतले. आजूबाजूचा आसमान एकदम फुलं आला बघू शकता. आणि आता आपण परत आलो इकडे. तर काय नाही बसलो इथं आता, काय करणार आता, हा पाऊस आहे ना चालला तो आहे ना आपल्याला व्हिडिओ वगैरे करून नाही देत नीट. मेन म्हणजे मधनंच येतो जातो येतो जातोय, बऱ्यापैकी असाच करतोय. तुम्हाला आमची मांजर दाखवतोय, मांजर एकदम बसले इथं, इथं समोरच आहे माझ्या, एकदम उभेला बसले, आम्हाला दाखवतो. ही बघा आमची मांजर एकदम कशी, काय टेन्शन नाही वेन्शन नाही काय नाही, एकदम बसले आरामात इथं. होय बघत पण नाही इकडं, ए इकडं बघ, होय.
नाही बाबा, मांजरीचा आवाज काढतोय तरी पण नाही बघत आहे. डेंजर आहे पण मांजर आमची, जरा थोडीशी डेंजर आहे. हे बघा, जवळून बघा मांजर. आता बघत असेल तुमच्याकडं, मियाव मियाव करते. भूक लागली की येते मागून. सध्या इथं बसले पाय पुसणीवरती, बघू शकता. इकडं बाहेर पण बघू शकता. जा पाऊस आला आता, बारीक बारीक पडतोय, आवाज येतच असेल, वारा पण सुटला एकदम जोरात, त्यामुळे बसलो इकडं. आमचा छोटासा मोठासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.